एक एकर या पोंभुर्ण्याला.
हे बघा, मला असं खोटं नाटं बोलणं आवडत नाही.
तुला नाही माहित ना?
आणि मला सांगा, हे इथे काय या बॅग मध्ये?
पूर्ण हिराच्या.
काय हिरा भरून आहे?
हिरा हिरा कोणाला म्हणजे कसं खोटं वाटते म्हणून हिरा पे शॅम्पल साठी आला.
चालेल बापरे, किती वजन आहे.
हा हा बरी ठेव. वजन बाई याच्यापेक्षा वजन राहते, पण शॅम्पल साठी आणलं. हा बरी ठेव, चांगली ठेव.
पहा, बॅग मध्ये हिरा आहे म्हणून कोणाला सांगायचं नाही.
सांगत नाही.
सगळा हिरा मला द्यायचा.
खरं सांगायचं म्हणजे बाई, तुमच्यासारख्या मुलीचा पत्ता लागला माझ्याकडे.
म्हणजे
म्हणजे अशी का गरीबात गरीब मुलगी फक्त तूच आहे म्हणून माहिती झाली, त्याच्यामुळे आहे ना असे श्रीमंताच्या मुली माझ्या कितीतरी मागे लागल्या, पण नाही म्हणलो. काय करू त्या श्रीमंतीला?
हे
माझ्याकडे पैशाला काही कमी नाही बाई. उशी उशी ठेवू का गादी ठेवू, गादीच्या आतमध्ये पैसे ठेवू का जाळून टाकू का पेटवून देऊ, एवढा पैसा माझ्या कामापा.
हे बघा, श्रीमंत नाही, मी श्रीमंत आहेच नाही, मी खूपच गरीब आहे.
हा
आणि तुम्ही आता जर म्हणत असाल ना, पण तुमच्याकडे का काय मला काही कळलं नाहीये.
हा बरोबर आहे.
आणि शेती वगैरे बरोबर आहे ना?
आणि गाड्या घोड्या काही कमी नाही बाई. तीनशे ट्रकाच्या आहे, पाचशे ड्रायव्हर आहे, एक नाईट चालवतो एक डे चालवतो.
मग आता आलं, मग आता तुम्ही आल्या कशाने?
मी एरोप्लेन आलो.
वा, तुमचं स्वतःच आहे.
हो हो
चला ना मग मला घेऊन.
एरोप्लेन मी पोंभुर्ण्याला उतरवलो आणि हेलिकॉप्टरना इकडे आलो.
मग कुठे आहे हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर शेतामध्ये ठेवलो आणि तिथून बाईक ना आलो.
रे म्हणजे जिथे तिथे तुमची.
सर्व सर्व प्रॉपर्टीच माझी आहे बाई.
हे बघा, सगळं जर तुमच्याकडे असेल ना तर मी तुमच्या सोबतच येते. पण एक गोष्ट आहे हा, मला स्वयंपाक वगैरे काही करता येत नाही.
हा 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 स्वयंपाक करायची काही गरज नाही बाई. तांदूळ म्हणा, आता आपल्याला चावल शिजवायचा आहे तर तांदूळ डायरेक्ट मशीन मध्ये टाकला का चावल बनवून निघतो. हा सब्जी बनवायची आहे, तिखट तेल मीठ जे लागल ते असं टाकून द्यायचं, पूर्ण आहे ना बनवूनच निघते. एवढ्या भारी मशीन माझ्याकडे आहे. आणि बाई तुला सांगू, माझ्याकडे एवढा या आता या मूलमध्ये एक बंगला घेतलो. त्या बंगल्यामध्ये आहे ना बाई मोठा दस टका आहे ना गाडी ट्राला, तेवढी ते माझी त्या बंगल्यामध्ये बाथरूम आहे. आणि हा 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 म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी बाथरूम आहे ना, त्याच्यामध्ये ट्राल्या एवढी साबण आहे.
म्हणजे खरं आहे का? मला नाही वाटत. अच्छा,
त्या ट्राल्यामध्ये साबण साबण जो आहे ट्राल्या एवढी, त्याच्यावर आपण आहे ना बाई हे लहानच्या साबणी धरतो ना, असे ह्या हातानं त्या हातानं असे लावतो, बरोबर आहे.
हा,
त्या हाताला त्रास होते, त्याच्यासाठी त्या साबणीवर आहे ना आता आपण नाही का असं लावायची गरज नाही. त्या साबणीवर झोपायचं ना, फोसो फोसो घुसमाळायचं.
म्हणजे काय म्हणता तुम्ही? हा,
त्या साबणीवर झोपायचं ना, फोसो फोसो घुसमाळायचा.
हे असं मला
म्हणजे घुसमाळला का आपला बिलकुल फ्रेश आंघोळ होऊन जाईल.
ठीक आहे. आता तुम्ही म्हणताच ना, येते मी तुमच्यासोबत.
हा हा तुझ्या आधी काहीच कमी नाही.
ठीक आहे, पण पण हे हिरे वगैरे तुम्हाला देणार नाही हा.
नाही बाई, ते हिरे तर सोडू दे, का काय ना काका नाही, तेवढी प्रॉपर्टी देतो.
मग मला कुठं फिरायला न्याल?
आता तुला आहे ना, तुला नेऊ का कुठे सुशेला नेऊ का दाब गावला?
सुशी दाबगा मला आवडतच नाही.
हा झोपल्या मारुती का जाऊ?
नाही, घोडा झरीला चला.
घोडा झाली घोडा येत नाही तर चल.
अग पाहुणी रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी. अग मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुकडा काय सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुकडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग. अग मिठीत, अग मिठीत, अग मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा. पाहुणी रूप तुझा झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी. मनाच्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुकडा काय सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुकडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग. अगं मिठीत, अगं मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा. हा कोणी म्हणे मला पगला, कोणी म्हणे ग दिवाना, विसरून सारा मी जातो तुझ्या विना जीव राहिना. कोणी म्हणे मला पगला, कोणी म्हणे ग दिवाना, विसरून सारा मी जातो तुझ्या विना जीव राहिना. तू माझी राणी, प्रेमाची वाणी, तू माझी राणी, प्रेमाची वाणी, प्रेमाचा सोडा खरा ग. अगं मिठीत, अगं मिठीत, अगं मिठीत येना जरा ग सजनी, मिठीत येना जरा, मिठीत ये ना जरा ग सजनी, मिठीत ये ना जरा. पाहोनी रूप तुझा झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनाच्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा ग सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग. अग मिठीत ये ना जरा ग सजनी, मिठीत ये ना जरा, मिठीत ये ना जरा ग सजनी, मिठीत ये ना जरा. ला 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 ला.